शेतकरी आपल्या शेतामध्ये नवनवीन पिकांचं उत्पादन घेत असतो. हे उत्पादन घेत असताना शेतकरी लाखो रुपयांचं भांडवल ओततो आणि त्यातून उत्पादनाची अपेक्षा करत असतो. शेतकरी मोठ्या प्रमाणावर त्यासाठी कष्टही घेतो. काळवडी या ठिकाणचे संपत वामन या शेतकऱ्याने असंच मोठ्या कष्टानं साडेसात एकर क्षेत्रामध्ये मिरचीचं उत्पादन घेतलंय. ओमेगा जातीच्या या मिरचीचं उत्पादन संपत वामन यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलंय. योग्य नियोजन, शेतीची योग्य मशागत, त्यासाठी वापरणारी योग्य औषधं, सेंद्रिय औषधं या सगळ्यांचाच वापर करत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मिरचीचं उत्पादन घेतलेलं पाहायला मिळतंय. तब्बल साडेसात एकर क्षेत्रामध्ये हे उत्पादन घेतलंय. काळवडी या ठिकाणी त्यांच्या या मिरचीच्या प्लॉटवर अनेक शेतकऱ्यांनी आजवर भेटी दिल्या. त्यांचं हे उत्पादन इतकं यशस्वी राहिलंय की तब्बल तीन तोड्यातच त्यांचं भांडवलही वसूल झालंय. आजपर्यंत तब्बल सात ते साडेसात लाख रुपयापर्यंतचं उत्पादन त्यांनी ह्या मिरचीतनं घेतलंय. अजूनही मिरचीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात होईल. तब्बल पन्नास टन मिरची या क्षेत्रातून जायला हवी अशी त्यांनी अपेक्षाही यावेळी बोलताना व्यक्त केली. मात्र या सगळ्यासाठी मोठे कष्ट त्यांना सोसावे लागले. त्यातच उन्हाचं प्रचंड असणारं तापमान, अवकाळी पडणारा पाऊस या सगळ्याचाच परिणाम ह्या मिरचीवर झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर फवारणी देखील ह्या मिरचीला घ्यावी लागते. एक फवारणी तब्बल दहा ते पंधरा हजारापर्यंत जाते. त्यातूनही ती फवारणी घेऊन ती मिरची जोपासून त्या मिरचीचं चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्यांनी घेतलंय. रोज शेतावर मजूर कामाला आहेत, त्यामुळे त्यांची मजुरी देखील तितकीच मोठ्या प्रमाणावर होते. त्यामुळे शेतातून उत्पादन जरी चांगल्या पद्धतीने निघत असलं तरी खर्चही त्या पटीतच होत असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. संपत वामन यांनी आजवर अनेक शेतीची उत्पादनं घेतली आणि त्यात ते नेहमीच यशस्वी राहिले. या पाठीमागचं खरं कारण त्यांनी नियोजनपूर्वक केलेली शेती आणि शेतीवर असणारं बारकाईनं लक्ष हेच आहे. अनेकदा शेतकरी शेतामध्ये चांगल्या पद्धतीनं पीक घेतो, मात्र शेतकऱ्याचं कधीतरी दुर्लक्ष होतं किंवा कधीतरी मोठ्या प्रमाणावर आलेलं आसमानी सुलतानी संकट शेतकऱ्याला नेस्तनाबूत करतं. मात्र त्यातूनही सावरत संपत वामन यांनी ह्या मिरचीचं चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेतलेलं पाहायला मिळते. मिरचीची बांधणी, मिरचीची लागवड, त्यासाठी वापरण्यात आलेला मल्चिंग पेपर आणि वेळोवेळी होत असलेली फवारणी हे सगळंच अतिशय योग्य रीतीने केलंय आणि म्हणूनच ह्या मिरचीच्या शेतातून अतिशय चांगल्या पद्धतीचं उत्पादन त्यांना मिळतंय. यापुढेही असंच चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे. तर तब्बल पन्नास टन मिरचीचं उत्पादन ह्या क्षेत्रातून आम्ही घेणार असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. संपत वामन यांनी यावेळी बोलताना शेतकऱ्यांना देखील अनेक सल्ले दिलेत. या सगळ्या संदर्भात संपत वामन यांचं नेमकं काय म्हणणं आहे, मिरचीच्या उत्पादनासाठी त्यांनी कशा पद्धतीने कष्ट घेतलेत, नेमकी सगळी लागवडीपूर्व मशागत, लागवडीनंतर व लागवडीसाठी काय काय त्यांनी कष्ट घेतलेत, कशा पद्धतीने नियोजन केलेत, त्यांच्याकडून आपण समजून घेऊया. पहा डॉट कॉम, काळवडी.
सभेजी नमस्ते.
नमस्कार.
आता आपण तुमच्या मिरचीच्या प्लॉटमध्ये उभे आहोत.
हां,
साधारण कुठली मिरची आहे आणि किती एकर आहे?
ही सिमिनस कंपनीची ओमेगा या व्हरायटीची मिरची आहे.
हम्म.
मी अकरा मार्च रोजी या मिरचीची लागवड केली होती. साधारण पन्नास हजार रोपं आहे ती सगळी. आणि
लागवडीच्या पूर्वी काय काय तयारी केली होती
लागवडीच्या पूर्वी एक ऑर्गॅनिक प्रकारची आम्ही काही औषधं घे खतं घेतली होती, काही बेसल डोस होते आणि मल्चिंग पेपर, ड्रीप अशा प्रकारचं सगळं पूर्व मशागत करून मग ती लागवड केलेली आहे आपण सगळी.
आणि याची जी लागवड आहे ती साधारणतः काय म्हणजे त्याचं अंतर कसं आहे काय?
अंतर साधारण सव्वा फुटावरती आहे.
हम्म.
सव्वा फुटावरती आपण लागवड केलेली आहे.
आणि दोन लाईनमधलं अंतर
दोन लाईनीमधलं अंतर चार फुटाचं चार फुटावरती आहे.
आता साधारण म्हणजे याची बांधणी वगैरे केली अगदी टोमॅटोसारखी, त्याचा भांडवली एकूण खर्च आत्तापर्यंत किती झाला आहे
तरी चार एक लाखापर्यंत सगळं भांडवल गेलं असेल आमचं.
आणि आता चालू झाली आहे का मिरची?
चालू झाली आहे ना.
कशी आहे, रिस्पॉन्स कसा आहे काय,
रिस्पॉन्स चांगला आहे, मार्केट पण चांगलं आहे. मार्केट साठ रुपये पंचावन्न रुपये किलोपर्यंत मार्केट आहे.
<clears throat> कुठे जाते आणि त्याची पॅकिंग वगैरे कशी काय?
ओतूर मार्केट. पॅकिंग वीस किलोची कॅरी बॅग असते, त्या कॅरी बॅगमध्ये आम्ही पॅकिंग करून पाठवतो मार्केटला.
हम्म. तुम्ही दरवर्षीच मिरचीचं उत्पादन घेता?
आता लागोपाठ मी दुसरं वर्ष आहे माझं, पण सक्सेस झालो मी दोन्ही वर्षे.
हम्म. आता साधारणतः कितवा तोडा आहे हा?
साधारण आता हा तिसरा तोडा चालू होईल, दोन तोडे झालेत माझे.
भांडवल किती गेलं म्हटलं आता? पण भांडवल वसूल झालं का काय?
चार चार साडेचारपर्यंत गेले.
पण पहिल्याच तोड्यात वसूल झालं.
पहिल्या तोड्यामध्येच भांडवल वसूल केलं. हो हो हो.
म्हणजे तुम्ही काय शेतकऱ्यांना काय सांगाल, मिरचीचं उत्पादन घेणं कसं आहे काय?
मिरचीचं उत्पादन तसं एवढं सोपंही पण नाही आहे, म्हणजे ह्या क्लायमेटमध्ये आणि पाऊस ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला तर खूप कसरत करावी लागलेली आहे. याच्यामधनं आम्ही जे काही स्प्रे घेतलेत, रात्रीचे दोन दोन अडीच अडीच वाजेपर्यंत आम्ही स्प्रे मारलेले आहेत. आणि दिवसातच स्प्रे घेणं एवढ्या टेम्परेचरमध्ये आम्हाला शक्यच नव्हतं. बेचाळीस त्रेचाळीस टेम्परेचर असताना मिरची पीक तसं सक्सेस होणं अवघड वाटत होतं आम्हाला सगळं. परंतु आम्ही माझे स दोन तीन सहकारी आहेत, आम्ही सर्वांनी मिळून या मिरचीचं पीक आम्ही सक्सेस केलेलं आहे.
आता याचं जे उत्पादन आहे ह्या ओमेगाला खूप साऱ्या म्हणजे उत्पादन त्याचं भरघोस आहे, खूप मिरच्या त्याला लागतात, तर त्याच्यावर साधारणतः रोग कुठले पडतात काय त्याबद्दल माहिती?
याच्यामध्ये आता पाऊस चालू झाल्यापासून भुरी डावणीचा प्रकार जास्त आहे आणि एक आपण जे म्हणतो आक्सा, जे पान एकदम म्हणजे असं वाकडं होतं, ते जे थ्रिप्स थ्रिप्सचा अटॅक जास्त असतो त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. मग त्याची जी फवारणी आहे ती एक फवारणी साडेसात एकरला साधारण किती रुपयाची आहे?
आमची फवारणीच असेल तर दहा बारा पंधरा असे, म्हणजे तसं काही सांगू शकत नाही, पण ज्या प्रकारचे म्हणजे अटॅक असतील त्या पद्धतीने स्प्रे घ्यावे लागतात.
आता जे मागच्या दोन दिवसात जोरदार पाऊस झाला आपल्याकडे, त्याचा काय परिणाम चांगला वाईट?
झाला आहे ना आता, ही भुरी वगैरे आली आहे त्याला, थोडेसे स्पॉट आलेले आहेत पानवते, फवारणी चालू आहे.
मग आता त्याच्यावरती फवारणी सुरू आहे.
आम्ही आता फवारणीच करत होतो, तुम्ही आलात या ठिकाणी.
साधारण किती उत्पन्न अपेक्षित आहे?
तसं काही मी असं काही उत्पन्नाचं अ- अपेक्षा काही केलेली नाही आहे, कारण हं.
तरी पण एक साडेसात एकर आहे, तर एक टेंटेटिव्ह किती उत्पन्न निघायला पाहिजे तुमचा काय अंदाज?
साधारण अं, पन्नास एक टन मिरची जायला पाहिजे.
हम्म. किती पैसे होतील त्याच्या अंदाजे?
हं. तर तुम्ही कॅल्क्युलेशन करा. <laughs> हां, वीस वीस ते मा जर आताच हे जर मार्केट टिकून राहील तर मी पन्नास लाखाच्या पण पुढे जाऊ शकतो.
पण म्हणजे मिरचीच्या उत्पादनामध्ये
पण आता क्लायमेटने पण थोडी साथ दिली पाहिजे.
पण तेवढा भांडवली खर्च पण आहे.
हो, खर्च आहे ना, रोजचे तोडणीची मजुरी आहे, वाहतूक आहे, सगळ्या गोष्टी आहेच आहेत ना त्याच्यामध्ये.
हम्म. तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल? बरेचसे शेतकरी मिरचीमध्ये यंदा फेल आहेत.
नाही, कसं होतं आहे की मिरचीमध्ये फेल म्हणण्यापेक्षा मिरची हे पीकच खूप सेन्सिटिव्ह आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्यावेळेस मी ही मिरची लावली त्यावेळेस माझ्यापुढे खूप मोठं चॅलेंज होतं. पण माझा एक मित्र आहे उमरतचा, सूरज हांडे म्हणून, त्यांचं बी एस सी ॲग्री झालेलं आहे. तर त्यांनी मला खूप मोठं सहकार्य केलं. आज जो प्लॉट जो आहे खरं त्यांचंच खूप मोठं सहकार्य म्हणावं लागेल, कारण त्या माणसाने चार चार दिवसाला इथे येऊन व्हिजिट देऊन संपत शेठ आपल्याला असं करावं लागेल, तसं करावं लागेल. मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही फक्त मला मार्गदर्शन करा, माझी सगळ्या प्रकारची तयारी या ठिकाणी असेल. त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि त्या पद्धतीने आम्ही कंटिन्यू करत राहिलो आणि त्याच्यामधूनच आम्ही आज या पिकामध्ये सक्सेस झालेलो आहे.
हो, मागच्या काही दिवसांपासून लागोपाठ सगळ्या पिकांमध्ये तुम्हाला चांगलं यश मिळाले.
हो हो.
नेमकं त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे, काय गमक आहे?
पहिली गोष्ट मी तर माझे स्टारच समजतो. आजपर्यंत म्हणजे देवाने मला काही बुद्धी दिली असेल किंवा जे काय असेल ते मला पण माहीत नाही काय होतंय माझ्या लाईफमध्ये, काय होत असतंय. मी एक, एक चमत्कारच म्हणावं लागेल की खरोखर मी आजपर्यंत शेतीमध्ये कुठल्याही पिकामध्ये लॉस गेलेलो नाही आहे. आणि त्यातल्या त्यात माझे आई वडील, माझी मिसेस यांचे खूप मोठं सहकार्य आहे. जेणेकरून माझी आई या ठिकाणी सर्व महिलांना म्हणजे ज्या काही मजूर मजूर लोक असतो त्या सर्वांच्या बरोबरीने काम करते, ती त्यांच्याकडनं माल तोडून घेते, या सगळ्या गोष्टी ती करत असते.
कष्ट आहे त्याच्यामागे
त्याच्यामुळं घरातल्या लोकांचं सहकार्य आहे. त्यातल्या त्यात हो, कष्ट आहेच त्यांना.
आणि कष्ट आहेत. हो, तुम्ही मिरचीमध्ये यशस्वी झालात.
हो, Thank you.
धन्यवाद.